इंजिनियर ज्यावेळेस असतं तर इंजिनियरला थोडेफार पैसे देऊन कॉन्ट्रॅक्टर मॅनेज करतो आणि मटेरियलमध्ये कमी काटछाट करतो किंवा स्टीलमध्ये काटछाट करतो. या
भेटते ना याच्या ह्या इटामध्ये आम्हाला आहे ना एक सहा सहा रुपयाला सात रुपयाला इट भेटते आम्हाला.
हां ओके. एखाद्या स्वतः मालकाने मटेरियल परचेस केलं, समजा लेबर बघितले किंवा लेबर रेटनी सेंटरिंग आणि लेबर रेटनी बांधकाम दिलं तर त्याला कितीपर्यंत जातं ते?
त्याला एक शंभर रुपये मायनस होते. पाच सहा महिने त्याला स्वतःसाठी वेळ द्यायचा त्या गोष्टीसाठी, का बुवा त्याला स्वतः हे सगळं नियोजन करायचंय, बघायचंय, इथं स्वतः कामावर थांबून राहायचंय.
हम्म. नमस्कार दोस्त मित्रांनो, Realty Xperts Marathi अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर या ठिकाणी आज आपल्यासोबत केशव आहे, हे एक स्वतः कॉन्ट्रॅक्टर आहे आणि आर सी सी यांचं आहे, पूर्ण यांची टीम आहे, आर सी सी बांधकाम या सगळ्या गोष्टी यांचं टीम आहे. आणि तर आपण आज आजचा व्हिडिओ करण्याचं हेच कारण आहे की जे कॉन्ट्रॅक्टर असतात या कॉन्ट्रॅक्टर लोकांची एक म्हणजे त्यांचे जे प्रॉब्लेम्स काय असतात, त्यांना काय प्रॉब्लेम फेस करावे लागतात, तर या गोष्टी आपण यांच्याकडे जाणून घेणार. तर नमस्कार केशव, तर आम्हाला सांगा की काय कसं म्हणजे डेली लाईफमध्ये काय कॉन्ट्रॅक्टरमधून तुम्हाला काय प्रॉब्लेम्स येतात किंवा कशा असतात?
हे सगळं आम्हाला एक माणसाचा प्रॉब्लेम राहतो जास्तीत जास्त.
हां
पण आमच्या काही टीम वर्क अशी आहे का ही माणसं जर कुठे गेले तर आम्ही दुसऱ्या टीमला अवेलेबल करत राहतो.
हम्म.
त्या त्या माणसांच्या कॉन्टॅक्टमध्ये कंटिन्यू आम्ही राहत राहतो.
हम्म.
आमच्या एक माणूस म्हणजे एक असा डीलरशिप म्हणून एक माणूस राहतो, तो आम्हाला टोटल माणसं देत राहतो टोटल.
ओके. आणि माणसं कुठून आणता तुम्ही कामाला?
आम्हाला आता एम पीचे माणसं आहे टोटल आपल्याकडं.
टोटल एम पीचे, कारण
एम पीचे, बंगालचे, आपले याचं युपीचे काही असे झारखंड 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 लोकलचा इथं माणूस नाही चालत आपल्याला.
आपल्या इथले लोकल मा का बरं नेमकं प्रॉब्लेम काय?
का का त्यांना लोकल माणूस जर आपण घेतला तर उद्या त्यांना कोणाला शेतीत काम राहतं, कोणाला कुठं लग्नाचं काय, कोणाला कुठं कुठं फिरायला जायचं, असं.
आ हम्म.
लोकल माणूस काय एवढा टायमिंग वेळ येत नाही. हे सकाळी लेबर हे सात ते सात कधी कधी काम करते कंटिन्यू, आपले बारा घंटे काम करणार लेबर काही याच्यामध्ये.
बरोबर आहे. हम्म.
प्लस यांना हप्त्या दिवशी सुट्टी घेते नाही, फक्त हप्त्या दिवशी सुद्धा सुद्धा हे अर्धा दिवस काम करते आपल्याकडं.
आणि हे झालं लेब तुम्ही लेबरची अडचण आहे आणि जे समजा मालक लोक आहे यांच्याकडून काय अडचणी होत्या कधी कधी काय समजा काय होत?
मालक लोक पण जर आम्हाला जर पेमेंट जर अवेलेबल असलं आम्ही म्हणून तेव्हा म्हणजे आपल्या पेमेंटचे एक हप्ते राहते, आमचा अग्रीमेंट राहतात, त्या हप्त्याला जर त्यांनी आम्हाला अग्रीमेंटनुसार पेमेंट दिलं तर त्यांचं काम थांबत नाही कधीच, फास्ट काम राहतं मग त्यांचं.
हां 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 ओके ओके
कारण एवढी टीमवर काम करायचं म्हणून त्याला पैसे पाहिजे.
हम्म.
जर मालक थांबला पैशाला तर आम्ही काम थांबलं जात लगेच, असं एक राहतं.
ओके ओके. आणि समजा कधी कधी काय होतं, नवीन नवीन जे कॉन्ट्रॅक्टर येतात किंवा नवीन काही इंजिनियर्स येतात ते दरवर्षी काय करतात बुवा, समजा तुम्ही आता दहा वर वीस वर्षापासून काम करता, पण काही जे नवीन येतात ते रेट तोडून काम करताय, मग त्याच्यामुळे काय अडचण होते का तुम्हाला काय?
नाही ते आता हा नाही येत्या अडचणी थोड्याफार. मग एखाद्यानं काम जर समोरच्याला जर कमी रेटमध्ये दिलं तर त्याला त्याचा अनुभव येतो का त्याचं काम लेट होतं, त्याचं काम पूर्ण वेळेत होत नाही, क्वालिटी राहत नाही त्या कामामध्ये.
हां हम्म. हम्म.
तुम्ही बघू शकता आमच्या जेवढ्या बी साईट कामाची क्वालिटी बघू शकता, सगळ्या गोष्टी अवेलेबल म्हणजे बघू शकता याद्वारे.
नाही, आता मटेरियलची क्वालिटी आणि सगळ्या जर क्वालिटी बघितल्या तर साधारणतः किती रुपये पर स्क्वेअर फीट ना लाग लागतं बांधकामाला?
हा आता कमर्शियल जर बिल्डिंग रेट जर नवीन नवीन जे ठेकेदार होते कमी रेटमध्ये कामं घेतले जाते, पण यांच्या नंतर ते काम पूर्ण वेळ वेळेत होत नाही, कधी वेळेत होत नाही, कधी मालकाचे त्यांचे झगडे होते, भांडणं होते मग त्या गोष्टीवरून का बुवा आमचं काम तुम्ही लवकर करून दिलं नाही, किंवा मग या माणसाला जे नवीन ठेकेदार राहतात त्यांना अनुभव नसतो या गोष्टीचा.
हम्म. ओके.
तुम्ही एक पहिली गोष्ट म्हणजे कुठंतरी एक प्रॅक्टिकल केलं पाहिजे चार दोन वर्षे, मग ते प्रॅक्टिकल नुसार तुम्हाला मग त्याच्यातून माहिती होती का बाबा कसं काम घेतलं पाहिजे, कसं त्याचं नियोजन केलं पाहिजे आपण कामाचं, त्याच्यावर हे चालते.
हां. आणि मला एक सांगा की आता समजा घराचं घराचं काम आहे आता हे कमर्शियल आहे, पण एखादं बांध घराचं बांधकाम आहे तर कमीत कमी कितीमध्ये होऊ शकतं ते?
कमी कमी आता एक म्हणजे खूप रेट इटाचे रेट वाढलेले आहे, परत हे मजूरचे रेट खूप वाढलेले आहे, स्टीलचे रेट आहे, परत रेतीचे वात वा- एक पंधराशेच्या आसपास घ्यायला पाहिजे.
हां हां हं, हं. पंधराशे. आणि कमीत कमी किती?
कमी कमी साडे चौदाशे.
साडे चौदाशे, साडे चौदाशे पंधराशे.
तुम्हाला जर टॉपचं बिल्डिंग म्हणजे टॉपचं काम करायचं असलं तर हो
हम्म साडे चौदाशे रुपये लागतात. एखाद्या स्वतः मालकाने मटेरियल परचेस केलं, समजा लेबर बघितले किंवा लेबर रेटनी सेंटरिंग आणि लेबर रेटनी बांधकाम दिलं तर त्याला कितीपर्यंत जातं ते?
त्याला एक शंभर रुपये मायनस होते, साडे तेराशे रुपये पोहतो त्याला पडतं. पण मग त्याला एक वर्षभर त्यासाठी एक पाच सहा महिने त्याला स्वतःसाठी वेळ द्यायचा त्या गोष्टीसाठी, का बुवा त्याला स्वतः हे सगळं नियोजन करायचंय, बघायचंय, इथं स्वतः कामावर थांबून राहायचंय, सेंटरवाला बघायचंय, गौंडी बघायचंय, लेबर बघायचे, सगळ्या गोष्टी बघायचे.
हम्म हम्म ओके.
त्याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर त्याचा महिन्याचा हिशेब करा ना तुम्ही, तेवढे एक लाख रुपये त्याचे बी तो पुढं जॉबला जाऊ शकतो नंतर.
हम्म बरोबर. हम्म हा, म्हणजे वेळ पण द्यावा लागतो, ब- बघावं लागतं समजा.
असं या गोष्टी केल्या तर आम्हाला वेळ द्यायला लागतो त्या गोष्टी. आम्हाला काय फक्त आम्हाला एक वेळेचे पैसे आमच्या फक्त भेटत आहे आम्हाला,
हम्म पण कॉन्ट्रॅक्टर जर समजा अं, म्हणजे माझा एक एक्सपिरियन्स आहे, कॉन्ट्रॅक्टर जर कंटिन्यू त्या कामातला असत तर त्याचा पण एक्सपिरियन्स काम येतो, तो स्वतः लक्ष देऊन करतो.
आमचा अनुभव आहे, लक्ष देतो आम्ही. आणि टेक्निकल विषयाला आमच्याकडे माणसं आहेत, स्वतः टेक्निकल विषय जर आले तर आमचे माणसं येऊन सॉल्व्ह करून त्या दिलं लगेच, असं विषय लगेच.
आणि समजा ओके, आता इथे इंजिनियर समजा, तर इंजिनियरकडे जर समजा स्टील पासिंग असेल, आरसीसी असेल, यासाठी इंजिनियर प्रत्येक इंजिनियर
हा प्रत्येक सुपरविजनला आम्ही इंजिनियर ठेवले, मालकांना ठेवायचं आम्ही ठेवतो, म्हणजे मा बोलून घ्यायचं, मालका का त्याची एक पासिंग करून द्यायची, आपण नाही का ते उद्या त्या मालकाच्या डोक्यात नको राहिला का बुवा आपलं असं झालं का नको झालं या गोष्टी सगळ्या गोष्टी.
हा. हम्म हम्म ओके ओके. आता एक असा प्रश्न होता की बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की समजा कॉन्ट्रॅक्टरनी, तुम्ही आता मोठे कॉन्ट्रॅक्टर आहे, समजा मोठ्या कॉन्ट्रॅक्टरने काम घेतलं आणि इंजिनियर ज्या वेळेस असतं तर इंजिनियरला थोडेफार पैसे देऊन कॉन्ट्रॅक्टर मॅनेज करतो आणि मटेरियलमध्ये कमी काटछाट करतो किंवा स्टीलमध्ये काटछाट करतो, याच्याविषयी काय म्हणजे काय वाटतं?
नाही काही कॉन्ट्रॅक्टर करते या गोष्टी ठीक आहे, पण मग कसं राहतं शेवट आता ते इंजिनियरचा भरोसा म्हणजे मालकाचा लोक विश्वास इंजिनियरवर राहतो, त्या गोष्टी इंजिनियरना हे करणं करणं गरजेचं आहे का बुवा आपल्याला याच्यासाठी व्हायचंय का नाही बुवा या गोष्टीसाठी बुवा.
हा. हम्म हा. हम्म नाही पण हे बरोबर आहे ना. समजा समजा तुमच्याकडे तर हा एक्सपिरियन्स काही तुमच्या कोणत्या ओनर आला नाही?
नाही आमच्याकडे नाही आला, आम्ही स्वतः इंजिनियर बोलून घेतो, मालकाचा मालका थ्रू इंजिनियर होतो, मालकाचं त्याचेच जास्त करून हे करून कॉन्टॅक्टमध्ये होतो आम्ही त्या गोष्टीसाठी का.
हा. हा हा म्हणजे तुमचा काही त्याचा रोलच नाही.
परत कसं आहे राव राव हे काम या मालक लोकांची होती नाही, त्यांचे एकच स्वप्न राहतं का प्रत्येक घर आपलं घर स्वतःचं ऍक्टिव्ह चांगलं व्हावं या गोष्टीसाठी, कोणचे बी मतभेद म्हणजे कमी जास्त नाही व्हायला पाहिजे या कामामध्ये.
हा. हम्म हम्म ओके, ते तर बरोबरच.
त्याचे त्या मालकाचे एक स्वप्न राहतं घर बनवताना एक आपलं.
हम्म हम्म नाही ठीक आहे. आणि अं, तेच मग आमचा प्रश्न होता. आणि जर समजा बांधकाम आहे, आता समजा वीट आहे, आता मला एक सांगा, जर चांगल्या क्वालिटीची वीट आज काय रेट चालू आहे?
आता जर चांगल्या क्वालिटीचे एक याच्या नऊ रुपयाला एक इट पडते आम्हाला,
नऊ नऊ रुपये म्हणजे नऊ रुपयाला एक वीट पडते चांगल्या क्वालिटी.
नऊ रुपयाला एक इट
आणि समजा एखादा जर नवीन कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला समजा बाराशे दोन नंबरची वीट आहे.
नाही भेटत नाही याच्या ह्या इटामध्ये आम्हाला आहे ना एक सहा सहा रुपयाला सात रुपयाला इट भेटते आम्हाला.
हा. ओके. आता ही जी वीट आहे तर ही वीट समजा कलर पण बघू शकता तुम्ही, कलरची क्वालिटी आणि याच्यानुसार ही नऊ रुपयाला मिळते.
क्वालिटी क्वालिटी बघू शकता, नऊ रुपयाला इट.
बऱ्याच ठिकाणी ही पण दहा रुपयाला मिळते आज, दहा रुपये रेट आहे, दहा अकरा रुपये रेट आहे विटाचा.
हा पण आमची क्वांटिटी जास्त असल्यामुळे आम्हाला ते नऊ हो,
हां, नाही पण क्वालिटी पण चांगली तुम्ही. आणि समजा जी दोन नंबर वीट आहे ती काय क्वालिटी मग?
एक सहा सात रुपयाला भेटत एक.
ओके. आणि आज समजा वॉश सँड आहे, वॉश सँडचा काही इथं संगमनेरमध्ये काय रेट चालू आहे? ब्रासचा
संगमनेरमध्ये एक एक साडेचार हजार रुपये रेट चालू आहे.
साडेचार हजार रुपये ब्रास. आणि नदीची आपली
नदीचे एक पाच हजार रुपयाच्या साडेपाच हजारच्या आसपास जाते आम्हाला.
मग ठीक आहे ना. म्हणजे आणि स- इथं जे आपले मटेरियल किंवा सिमेंट वाळू असेल, विटा असतील, याचा रेट त्यांनी तुम्हाला सांगितलं. आणि स्टीलचा काय रेट आहे तिथं?
स्टीलचं एक पन्नास एकावन्न रुपयाच्या आसपास जाते.
पन्नास एकावन्न रुपये. आणि सिमेंटचा रेट काय अल्ट्राटेकचा आणि अंबुजा
दोनशे दोनशे नव्वदच्या आसपास, दोनशे नव्वद. आंबोच्या नाही वापरत आम्ही, अल्ट्राटेक वापरतो.
अल्ट्राटेकचा काय दोनशे नव्वद.
दोनशे नव्वद पंच्याण्णवच्या.
ठीक आहे मित्रांनो, हा एक जस्ट व्हिडिओ होता, याच्यामध्ये तुम्हाला अवेअर करण्याचा की जे बांधकाम कॉन्ट्रॅक्टर असतात त्यांनी ते काम कसं करतात आणि त्यांना काय अडचणी येतात आणि लोकांनी कसा आपला बांधकाम कॉन्ट्रॅक्टर निवडायचा ही एक गोष्ट व्यवस्था मग या- या सांगायचं होतं. तर व्हिडिओला सबस आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.